शिरपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सेवा पंधरवाडा संपन्न. मालेगाव तालुक्यातील शिरपूर जैन मंडळ कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व पंधरवाड्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सिंधुबाई कांबळे, प्रमुख उपस्थिती म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष इंजिनियर नंदकिशोर उलामाले हे होते. या कार्यक्रमात नागरिकांनी केलेल्या तक्रारीचे निवारण करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी उपस्थित म्हणून मंडळ अधिकारी देशपांडे, शंकर वाघ, तलाठी गवळी तसेच कार्यक्रमासाठी महसूल मंडळाच्या संपूर्ण स्टाफ सतीश तोटेवार, राजू देशमुख, समीर रेगीवाले तथा गावकरी मंडळी व तलाठी इडोळे हे होते. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.